वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात तामसवाडी नगरीचे आराध्य दैवत शनेश्वर महाराज यात्रा उत्सव आनंदात साजरा. तामसवाडी नगरीचे आराध्य दैवत शनेश्वर महाराज यात्रा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. गावाचे आराध्य दैवत शनेश्वर महाराज उत्सवाचे महत्त्व म्हणजे शनिदेवाची दोन दिवस यात्रा असते. या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे आदल्या दिवशी तमाशा या लोककलेचे आयोजन केले जाते. मोठ्या उत्साहाने पंचक्रोशीतील लोक तमाशा बघण्यासाठी येत असतात. दुसऱ्या दिवशी देवस्थान शनेश्वर महाराज यांच्यासमोर तमाशातील लोक हजेरी लावत असतात. यात्रेत लहान मुलांची खेळणी, खाऊची दुकानं, मोठमोठे हॉटेल्स या यात्रेचे लहान थोर सर्व आनंद घेतात. तामसवाडीचे आदरणीय सरपंच साहेब धनंजय कांदे तसेच पोलीस पाटील पांडुरंग शिंदे, विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच गावातील युवा कार्यकर्ते अमोल ब्राह्मणे, किशोर कापसे, दत्ता आरोटे, किशोर शिंदे हे व सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने यात्रेचा आनंद घेतात. Vande Maharashtra T V media news, Gorakshanath Telore, Vinchur.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.